नमस्कार सगळ्यांना. काय झालंय, सकाळ धरणं तुमच्या कमेंट वाचतोय मी, बऱ्याच जणांच्या कमेंट वाचतोय. आणि काय झालं मित्रांनो, आपण ज्यावेळेस काहीतरी करत असतो त्यावेळेस काही नाही काही अडचणी येत असते त्या काय, आणि त्यातनंच आपण थोडंसं करायचं असतं. विषय कसा आहे, चला म्हणलं थोडीशी चर्चा करावं तुमच्याबरोबर. काय नाही हो का, तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्हाला आपलं घरचं व्हिडिओ मोकार आवडते इथं तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईबर बी केलंय. आणि मी काय आता म्हणजे आताच बनवतो का, खूप दिवसापासून व्हिडिओ बनवतोय, 2-3 वर्ष झालं. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे आणि तुम्ही पहिलेपासून ओळखताय, तुम्ही ओळखताय, तुम्हाला सगळे रेग न रेग माहिती की बाबा आपण कधी काय गोष्टी, बाबा कधी काय कुणाला काय सोशल मीडियावर समजा कधी काय भांडलोय का, का काय म्हणलंय का कुणाला, काही नाही. आपलं काय असेल ते म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट आपण शेअर करण्याचा प्रयत्न करतो. आणि कसं झालं आता, ते सकाळी नॉर्मल विषय होता व, नव्हतं काय एवढं, तुम्हाला सांगितलंच की गेल्या व्हिडिओ नव्हतं काय विषय. आणि काय झालंय, मी रेशमाला काय म्हणलं, थोडंसं कामाचा ताण आहे तिच्या मागं, थोडंसं ते काम कमी करू आपण. माझं एवढंच म्हणणं होतं की काम लय नको, हे गुरं कोंबड्या हे म्हणलं ना, बाकीचं तुम्हाला वाटतं मित्रांनो रानातलं ह्याच्यातलं, मग ते सगळं म्हणजे ही काम करायची म्हणलं ना, ह्या कामामधनं तिला नाही मिळत टायमिंग. तिला एखादा व्हिडिओ जरी बनवायचा म्हणलं ना, चल एक मी आधीमध्ये परीक्षा घेतो ना की चल म्हणलं ना, एक 5-10 मिनिट, 10 मिनटं सुद्धा माझ्यासाठी वेळ काढत नाही. 10 मिनिट म्हणजे चल म्हणलं ना व्हिडिओ बनवायचा आहे व्यवस्थित आपल्याला गाण्या, म्हणजे तिला ॲक्टिंग येते का, ॲक्शन येते का, ह्याच्यासाठी बाबा तिला वेळ काढ म्हणतो मी. म्हणजे वेबसिरीज चालू करायची ना, मी तुम्हाला खरं सांगतो सगळ्या गोष्टी, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट येतात सगळे. हो का, कॅमेरा आणलाय, माईक येत आता चांगलं, 2 कॅमेरे येतं, लॅपटॉप आहे, एडिटिंग शिकलोय, सगळ्या काय गोष्टी शिकलोय. आणि पहिली जी कमतरता होती काही गोष्टी जास्त वेळ देता येत नव्हता पहिला वेबसिरीजला. आता माझ्या डोक्यात आहे चालू करायचंय, तर मी थांबलो होतो का आता पहिलं तुम्हाला जास्त बोरिंग करायला नको म्हणलं माझ्या वेबसिरीज कसं एकदा सीन लावलं म्हणजे जास्त जास्त वेळ तिथंच राहायचं, म्हणून काय गोष्टी माझ्या लक्षात आल्या आणि काय गोष्टी नेमकं करायचंय काय हे हिशोबाने म्हणलं परत आपल्याला चालू करायचंय, राहिलेलं पूर्ण एपिसोड करायच्यात इथं. मग विषय असा होतोय की बायको काही वेळ दे नाही, आता त्याचे काम तर कमी केलं पाहिजे ना थोडंसं. आता मस्त मी आहे निवांत, तो म्हणसान आय करते काम असतं असू दे की, पण लय नको हो, लय नको असं मला वाटतं, जास्त त्रास नको असं माझं म्हणणं आहे. आणि कसं आहे, शूटिंग तर वेबसिरीज चालू करायची म्हणल्यावर मला कसं वाटलं, थोडंसं काम वगैरे तिचं थोडं ताण कमी करावं असं माझा प्रयत्न चालू होता. म्हणून तिला मी खवळलं, म्हणलं लय येड्यागत करू नको, असं तसं असं तसं. नाही, तिला एखादं गाणं आता मी टाकतोय आधीमध्ये, तुम्ही बघताय रील वगैरे, ती तिला शिकवतोय हो मी गोष्टी. आपण नाही शिकवायचं तर मग कोणी शिकवायचं मित्रांनो? मी तिला शिकवतोय की बाबा ती आता कसं सांगतो, कसं होतं, मी बी काय एवढं हे नाही, मी काय म्हणजे पण बघून बघून थोडंसं का आपल्याला बी काही गोष्टी लक्षात येतात, कुठून सीन कसा घेतला पाहिजे, कुठून काय घेतलं पाहिजे, कसं काय. मग त्यात रीलमधनंच हळूहळू थोडंसं. आणि काय झालं, पुढच्या महिन्यात म्हणतोय चालू करावं शूटिंग, आणि पटापटा पटापटा एपिसोड सगळं काय भरतेलं, काय 50-60 होत्यालं फर्स्टमध्ये. ते सगळं रोज म्हणलं तरी एक टाकायचं किंवा आठवड्याला टाकू असं, आणि संपवून टाकू. ते राहिलेलं बोललोय तसं ते राहिलेलं पुरं करावं लागलं. मग तिथनं पुढे बरीच काम आहे ती. आता बातम्याचं चॅनल बी आहे, त्याच्यावर काय कावा असतील विषय. आता झालं इलेक्शन, पण राहतं काय नाही काय विषय राहतात, त्याच्यावर बी कावा भाव काम करावं लागेल. मी करेल त्याचं बी, त्याच्यावर बी काम करेल. आणि आता वेब सिरीजचं म्हणजे कसं, प्रत्येकाला पहिलं बी एपिसोड आता काय झालंय, ज्यांना नवीन नवीन चाहते येतात किंवा मैत्रमैत्रिणी येतात ती आणि बघते ती ती या मोकारमधनं इकडून तिकडून त्यांना आपल्या वेबसिरीजचं जुनं एपिसोड सापडते तिथं आणि अजून बघते ती ती. मग ती अजून बघते ती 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 पहिल्यापासून बघत येते, आदलं मधलं गावलं की ते पहिल्यापासून म्हणजे पुढं काय पुढं काय असं. आता तिथनं पुढं काय, तिथनं पुढे एकदम स्टोरी भारी आहे. आणि आम्ही बघा संघर्षच करून आलेलो आहे. खरा संघर्ष आता तिथनं पुढं अजून लई या खतरनाक आहे. मग तेच दावायचंय. आणि त्या चॅनलवर बी बघा आपण काय राडा काय मोकार वगैरे व्हिडिओ टाकत नाही. हे मोकारला आहे की आपला Ravi Shinde, तुम्हाला घरचं वातावरण आवडतं मग. आणि तुम्ही पहिल्यापासून हो का, मी जिकडे जाईल तिकडं तुम्ही येताय, म्हणजे मी या चॅनलवर काम केलं की इथं येताय बघताय. मी वेबसिरीजवर गेलो तरी तिकडे बी तुम्ही बघणार आहे, आणि बातम्या चॅनलवर बातम्या दावल्या तरी बी तुम्ही तिकडे बी बघताय असे. पण हीच विषय असते मित्रांनो, तुमचं कमेंट वाचतोय. आणि हो का, तुम्हाला पहिल्यापासून तुम्ही बघताय, तुम्हाला सगळ्यांना स्वभाव माहिती आहे. मी काय भांडणारा किंवा काय असं काय कोणाला काय म्हणजे त्रास देणारा माणूस नाही, तुम्हाला माहिती आहे सगळे विषय. आणि तुम्हीच म्हणताय की बरेच जण की बऱ्याच दिवसापासून फोन करताय, रोज कितीतरी फोन, दादा कधी चालू करायची वेब सिरीज, कधी चालू करायची करायची. आता काय झालं, वेब सिरीजचं सध्याला ट्रेंड बी आता थोडासा म्हणजे पहिल्यासारखे लोक एवढं आवडीने बघत नाहीत. आणि बरेच जण मला फोन करतात, रस नाही म्हणते ते इथे राहायला वेब सिरीज, पहिल्यासारखा मूड नाही असं. वेब सिरीज पहिले जी लोक पाहायची ना, बरेच वेब सिरीज मार्केटमध्ये होत्या, पण आता म्हणजे मला जाणवलं होतं म्हणजे लय बी बोरिंग करण्यात मजा नसते. आणि त्याच्यामुळेच मी थोडंसं थांबवलं होतं. आणि आता आपण व्यवस्थित दावली वेबसिरीज, तर आपली वेबसिरीज पुन्हा टॉप होणार आहे मित्रांनो. आणि स्टोरी एकदम भारी आहे तिथनं पुढं. फक्त आता शूटिंग व्यवस्थित काढली, सगळं बाकीचं व्यवस्थित केलं तर तुम्ही बघणार आहे आवडीने का नाही असे. आणि नाही काय मी काय कोणाला भांडत नाही का, रेसमाला बी काय म्हणत नाही. एवढंच की मला वाटलं होतं ती तिला म्हणलं कशाला राहणार आणि हे नाही इतकं ते मका बिका लावायची कशाला भाज्यान बिजन, ते भाजी 10 रुपयाला बी पेंडी जाय नाही मित्रांनो, तुम्हाला सांगतो. ती कोथमीर बी विकली जाय नाही, म्हणजे कधी विकती कधी का नाही, मग ते जायचं वाका वाका. म्हणजे शेवटी वाका शेतकऱ्याचं हाल शेतकऱ्याला करावं बी लागते, विषय तो नाही. पण लय करू नका म्हणलं, दुसरं काहीतरी करा असं माझं म्हणणं होतं. तिला खवायला लय म्हणलं पुढे पुढे करायचं असं विषय झालता, नॉर्मल विषय झालता, असं काही विषय नव्हता. आणि हो का, हो का नवरा बायको तर असतेच की हो, एवढं तेवढं हो का. शेवटी कुणी बी असू द्या, किती मोठं श्रीमंत असू द्यात, त्यांच्यात कोणाच्यात नाही कोणाच्यात डुसपूस असते. पण मी लगेच कसं हो का, तुम्ही पाहिलं ना, लगेच आपलं प्रेमाने इरब तिला समजून <laughs> तिच्या मागं मागं करून तिचा राग शांत संध्याकाळपर्यंत एकदम क्लिअरच केलं, केलं का नाही, असा विषय. आणि असं जर तुमचे कमेंट टाकताय, तुम्ही कमेंट टाकताय, तुमचे कमेंट वाचतोय मी, आणि खराब कमेंट कोणाच्याही नाहीत. सगळे तुम्ही इतके प्रेम करताय, जीव लावताय, मला माहिती आहे. आणि तुम्ही आज कितीतरी यूट्यूबर आहे ती, काय चाललंय सोशल मीडियावर तुम्ही बघताय, नेमकी काय परिस्थिती चालली. आणि आम्ही हो का कधीच नाही हो पैशासाठी आणि ह्याच्यासाठी भांडणारा माणूस नाही, अजिबात नाही हो का. मी काय म्हणलं, आता हे चॅनलचं बी 1 लाख होत आले, ते सबस्क्रायबर 8,000 कमी तर 92,000 झालेत, आणि 8,000 कमी तर 1 लाख होतेल किती दिवसात, आता होऊन बी जातील एवढे महिन्याभरात, म्हणजे 2025 पर्यंत होतेल बी. रेग्युलर असं व्हिडिओ टाकला ना 2-4, तर कसं दिवसात समजा मी 4 व्हिडिओ अपलोड केलं तर सगळं नाही तुम्ही बघितलं तरी 4 मधला तुम्ही एक, म्हणजे ही चौघ जण आहेत, मी 4 व्हिडिओ टाकले, कोणी 2 बघितल्यात, चौघ जण म्हणजे तुम्ही 4 व्हिडिओ मधलं ही एक जण बघन, ही एक जण बघन, ही एक जण बघन, ही एक जण, प्रत्येकाने एक एक बघितला तरी म्हणजे असं ते असतं. त्याचा फंडा काय आहे, काय काय जण ज्यांना आवडतं ते सगळेच बघतात, असं बी आहे, म्हणजे असा विषय असतो. आणि काय मी काही लय त्रास देत नाही, निवांत असलो घरी तरी व्हिडिओ असतात. म्हणजे सकाळी काय झालं, मग तिला म्हणलं चल टाकू टाकू, मग ती बोला अगं व्हिडिओ काढायचा आहे प्रेमाने जरा थोडंसं, मग म्हणलं चला आता तसाच काढू. आणि व्हिडिओ काढायला लागले की थोडी निमता ऐकत लागली करायला, आणि काही नाही, नाटक वगैरे काही नसतो आम्ही करत. नका हसून खेळून तुम्हाला एकदम जिंदगी निवांत जगायची कशी, गार्डन फिर्डन ही स्वच्छता, व्यायाम, झाडं, ह्या अशा निसर्गाच्या सान्निध्यात कसं राहायचं काय, ह्या गोष्टीवर आपला जास्त फोकस असतो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे. आता ती गेली तिकडं, सप्त्याला गेली ती, आई मामाच्या बी ती. म्हणलं चला एक व्हिडिओ काढावं, होतं एकटाच निवांत. आणि काय नाही म्हणलं तुमच्याबरोबर थोडंसं बोलावं आणि चर्चा करावं मित्रांनो, काय प्लॅनिंग आहे. तर चाललंय वेबसिरीजचं राहिलेलं पूर्ण करायचंय. 5-50 जरी केलं बा एपिसोड तरी मला वाटतं आता तिथनं पुढं हा तेवढं आता किती मिनिटाचा भाग करतोय त्याच्यावर, अर्धा तासाचा करतोय का एक तासाचा करतोय का 15 मिनिटाचा करतोय का 20 मिनिटाचा, किती मिनिटाचं होतंय एकदम खास, म्हणजे जे तासात तुम्हाला तासभर जे काय घडतंय ती दावायचं एक तासात, पण तेच तुम्हाला एकदम व्यवस्थित दावलं तर 20 मिनिटात बी आपण धावू शकतोय ना, किंवा अर्ध्या तासात बी धावू शकतोय. असं कमी वेळात जास्त धावायचा प्रयत्न माझा राहील. आणि एकदम क्वालिटी खास आणि खास आहे मित्रांनो, विषयच नाही, टेन्शनच नाही अजिबात. आलं लक्षात असं. चला भेटूया. हाय असंच व्हिडिओ टाकत जाईल. आता आईन मामाच्या आले तरी टाकेल मी. आता किती वाजलेत? आता बरंच वाजले राव, 9 वाजले. बाप्पू आणायला गेले ते इथं. हाय चला, नवीन कोण असं सबस्क्राईब करा, लाईक करा, काय म्हणणं आहे ते तुमचं कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. ओके.